टोल टोलना केवळ ड्रग्स सापडला होता तुळजापूरमध्ये नावं आली ते पस्तीस ते चाळीस लोकांची नावं आली पण माझ्या विरोधात सतत एक अर्ज देणार राजेंद्र दिगंबर माने यांनी ताकलवाडी पोलिटिशियनला एक अर्ज दिला की विशाल छत्र हजेमध्ये नाव घ्या पण ते अर्ज दिला मग त्यामध्ये काय झालं आपली सुनील ढेपे धाराशिव त्याने माझी बातमी लावली त्या अर्जाच्या अनुषंगाने अर्ज तर काही लि कधी नव्हता पण तिने अर्ज घेतला आणि बातमी लावली की राजेंद्र दिगंबरमार यांचा स्फोटक जबाब म्हणून मग ती बातमी मला माझ्या मित्रांनी फॉरवर्ड केली मला विचारली काय बांधगड आहे तुझ्या बरोबर असा असा अर्ज आला तर मी विचारलं त्याला मी पुन्हा डीबी साहेबांना पोलिस स्टेशनला गेलो आणि तिथून सुनील ढेपे यांना ला फोन लावला किंवा तुम्ही बातमी दिली ही खरी आहे का आणि त्या बातमीमध्ये काय मजकूर लिहिला की विशाल छत्रीवर खून दरोडा आणि अजून असे गुन्हे टाकले त्यांनी तर माझ्यावर कुठलाही खुनाचा गुन्हा नव्हता आणि त्यांनी बा, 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 बातमी प्रसिद्ध केली सगळीकडे मित्राचे फोन यायला लागले मग मी त्यांना विचारलं की बा तुम्ही खोटी बातमी का लावली तर त्यांनी मला उत्तर दिले मी माझ्या जे बातमीमध्ये लावलेलं नाही मला राजेंद्र माने यांनी जे अर्ज दिला आहे त्याच्यामुळे मी बातमी लावली ते एक झाला विषय कुणानंतर चार तीन दोन हजार पंचवीसला बातमी लावली पाच चार दोन हजार पंचवीसला राजा माने यांनी अजून एक अर्ज दिला कोर्टामध्ये हो की विशाल छत्रीचं नाव घ्या हो म्हणून उदाहराशी कोर्टामध्ये हो जिथे ही केस चालू होती दे तिथं मग तिथून पण त्या कोर्टाने त्याला हकलून लावलं नंतर मी तू मुंबईला माझ्या कामासाठी गेलो होतो मग तिथं अशी जी मीटिंग चालू होती त्या मिटिंगमध्ये मिटिंग माझा फोटो काढला तिथून पुन्हा नंतर मला त्यांनी अजून एक बातमी लावली की खासदार आणि पालकमंत्र्याला डावलून विशालच्या मटका किंगला आमंत्रण असं कुठलं मला आमंत्रण नव्हतं पण त्यांचं म्हणणं होती मटका किंग, किंग। तुमचं नाव कुठे घेतलं मी पण त्यामध्ये एक भावनिक त्याचा मी ठेका घेतला होता की ठेका घेतल्यामुळं त्याच्यामध्ये भावनिक लोळ तीर्थाचा ठेका त्या मटका किंगला भावनिक लोळ तीर्थाचा ठेका देण्यात आला असा त्यांनी उल्लेख केला मग त्यांच्या माझी पुन्हा नंतर एक दिवशी फोनवर बोलाबोली झाली फोनवर त्यांनी मला म्हणले काय मिटवायचं असेल तर माझा माणूस येईल जब्बार म्हणून मग जब्बार आले मग जब्बार तर केला अरे जब्बरनं मला मला हॉस्पिटलपाशी बोलविलं जब्बार शेखनं मला म्हणले ते साहेबांना सांगितलं ते करून टाका म्हणजे कोणचे साहेब तर सुनील ढेपे मग त्यांनी एक लाखाची मला मागणी केली मग एक लाखाची मागणी केल्यावर मी त्यांना आता पैसे सध्या नाहीत मग मी रिकाम हाताना जाऊ का म्हणून मला जब्बर सेट म्हणले म्हणजे माझ्या अकाउंटला एक पाच दहा हजार रुपये मी तुम्हाला अकाउंटवर मारतो तर त्यांनी मला काय सांगितलं तुमच्या अकाउंटवरून नको दुसऱ्या कोणाच्या अकाऊंटवर मारत असेल तर मारा मग मी एका किराणा दुकानमध्ये माझ्या जवळच्या संबंधात तिथे गेलो आणि तिथून त्यांना पाच हजार रुपये त्यांनी ज्या नंबरला सांगितलं त्या नंबरला पाच हजार रुपये मारले पण तरी पण मला सारखं सारखं तुझं नाव घेईन तुला अडकिन म्हणून मला त्रास द्यायला चालू केला पण नंतर ही कालची तक्रार जी दिलेली आहे मी आता त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला दा दा दोन तारखेला दोन एक दोन हजार सव्वीसला ती मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला एस पी मॅडमला धाराशिवमध्ये दिलेला आहे आणि तीन ती कारवाई झाली आज मग तीन महिन्यांनी कारवाई झाली त्यांना आज अटक केली वाटतं काल आणि जाणून बुजून मला सारखं अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी माझा ह्या संबंधात कुठलाही म्हणजे ह्याच्यामध्ये संबंध नाही माझ्यावर गुन्हे एवढे आहेत माझ्यावर अशा कारवाई झाली आहे खून आहे दरोडा आहे कुठलीही माझ्यावर केस नाही पहिले केस होते सगळे निर्दोष झालेले बस उशीर मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ला त्यांना तक्रार दिलेली आहे तर पोलिसांनी तक्रार उशीर केलेला आहे मी केलेला नाही ते मग आज का दाखल करून घेतली केस मग ते त्यांना माहित ना चौकशी मी त्यांची वारंवार त्यांच्या एसपी मॅडम कड बीएसपी मॅडम ह्याची चौकशी करत होतो मग त्या चौकशीमुळे त्यांनी मी ती वीस बारा दोन हजार पंचवीस म्हणून मग त्यांनी काल गुन्हा दाखल केला जवळपास माझ्या मागे तर वारदस्त कोणाचा असला असता राजकीय तर माझा त्या दिवशीच गुन्हा दाखल झाला असता त्या दिवशी काही पुरावे दाखल केलेत का के म्हणजे असं हो फोन पे गुगल पे सगळं त्यांना दाखवून दिलेला आहे पुरावे दाखल झाल्यावरच काल गुन्हा दाखल हा दा। काल गुन्हा दाखल झाला दा, दा, हो बँक बैंक स्टेट त्यांना दिली पण चौकशी चालू होती डी ऑफिसला आपले धारा आपल्या तुळजापूर मध्ये तिथून मी सारखं रोज चाललो मग त्यांनी चौकशी चालू आहे चौकशी चालू मग खेळवत राहिली तीन महिने बातम्या दिल्या नाही मी बातम्या माझ्या रोज त्यांनी खोट्या लावल्यात आतापर्यंत त्यांनी बातम्या लावायला चालू केल्या त्यांनी मला मागणी केली मी मटका किंग आहे तर माझ्याकडे केस पाहिजे मटक्याची विशाल छत्र मटका किंग यांची म्हणजे खासदार आणि पालकमंत्र्यापेक्षा मी मोठा नाही त्यांना डावलून विशाल छत्रेला आमंत्रण अशी बातमी लावली मग मी त्यांना विचारणा केली त्याच्यामध्ये सुद्धा अर्ज दिला दुसऱ्या दिसेजवळ जेणे लावली त्यांना विचारला हो लावली ना विचार त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्यापाशी सुद्धा ऐकू शकता तुम्ही তুমিটাই <laughs>

आणि पुन्हा ही रेकॉर्डिंग झाल्यावर डे पी साहेब पाठवा म्हणले मला डे पी साहेबांच्या नंबरवर मी ती पुरावा टाकला बघा झूम करून खून दरोडा खंडणी खुनाचा गुन्हा माझ्यावर कुठला नाही खंडणीचा नाही दरोड्याचा नाही जाणून बुजून मला त्रास पैशाच्या हेतूतून दिलेला गेला दिला होता पैशाची मागणी केली काय रेकॉर्ड आहे फोन पे केलेला आहे मी त्यांना नाही पाठवून दिलं त्यांनी मला आणि ज्या बरश सांगितलं ना, ना पाच हजार पाठवायला त्यांचा माणूस आला आणि त्यांच्या नंबरवर पैसे घेतलेले त्याचं पण तुम्हाला दाखवतो आणि मी त्यांना बातमी टाकली तर बातमी पाठवा मला पाठवली त्यांनी ओके म्हणले खाली म्हणजे काय ओके तर मला ब्लॉक केलं त्या दिवशी तुम्ही म्हणता की राजेंद्र माने यांनी तक्रार दिली होती मी तक्रार दिल्यानंतर जसा मजकूर तक्रारीमध्ये आहे तसा कोणी पत्रकार तसं उल्लेख करणार नाही ना, ना तक्रार दिलेलीच नाही त्यांनी दिसता अर्ज दिलेला आहे त्या अर्जाच्या अनुषंग पोलिसांनी त्यांना पोच वगैरे दिलेला नाही कुठलीच आणि पोच न देताच ही स्फोटक त्यांच्यापाशी जबाब असेल तर मला सांगा तुम्ही त्यांनी आता तुम तुम्हाला तुम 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 कुठली बातमी दिली मी तर लिगली पाहिजे ना का मी अर्ज दिला असा काही पण तर लगेच बातमी लावली त्यांनी संबोधित त्यांच्याशी इतर मी तर जाऊन चौकशी केली तिथं नाही म्हणले आमचा काय संबंध नाही काय काय सुद्धा काय सुद्धा नाही म्हणले आम्ही जॉब आमच्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रकरण आम्ही कोणाच जबाब घेणार नाही म्हणले असं तुम्ही कोणत्या भीतीपोटी पैसे त्यांना ट्रान्सफर केले काय कारण होतं पैसे देण्याचं कारण म्हणजे सारखं मला भीती घालली तर मी तुला उचला मी ला चांगल्या लावलंय ला मी चांगल्या चांगले चांगले माणसं घातलेत तुम्ही पैसे नाही मला समोरच बोलले ना धाराशिव कोर्टामध्ये मला समोरच भेटले त्यांनी आणि समोरच बोलले आपण हे व्यवहार करण्याच्या अगोदर पोलिसांमध्ये तक्रार वगैरे दिली होती का मला पैशासाठी असं त्यांनी हे करतायत त्रास देतायत नाही मी तक्रार दिली पहिल्यांदा पुन्हा नंतर त्यांनी काय केलं पा, मी, मी एक तक्रार दिली त्यांनी प्रकरण पैसे दे मला मिटवून टाकतो पण पैसे मी तक्रार दिली आपली मागणी काय की आज ते जे मी अर्ज दिला होता एस पी साहेबांना त्यांनी आज त्याच्यावर कारवाई केली आहे योग्य त्यांना मला न्याय द्यावा त्यांनी तुम्ही बदनामीचा खटल्यावर दाखल करणार हा करणार आहे त्यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करणार आहे मी आणि पुन्हा नंतर दिल्लीला सुद्धा मी त्यांची कंप्लीट केलेली आहे जा त्यांच्या ह्याच्यावर चॅनलवर ती पण पोचाय मार्ग त्या दिवशी मी चुकीच्या बातम्या दिल्लीला कम्प्लेट के केलेली त्यांची ऑनलाईन आणि त्यांनी मला पुन्हा काय म्हणले की आता जाऊ द्या मिटलय तुम्ही सांगाल तशी बातमी लावतो मी तिची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे सध्याला म्हणजे तुम्ही म्हणाल तशी बातमी लावतो तुम्ही जायक आणि त्याची आयडी म्हणजे त्यांची स्वतःची असते त्यांनी रेकॉर्डिंग मध्ये काय म्हणते राजा मानेने डिलीट केली असं कसं होऊ शकतं तुमची बातमी आणि त्यांनी पुन्हा नंतर सुपारी किती घेतली यांची समाजसेवकांची अहो आम्ही मित्रकार आहे पत्रकार आहे असं चुकीचं करायचं नाही कद्याच गर्वत वस्तू होईल अहो आम्ही कशाला तुम्हाला पटायला पाहिजे ना कसं त्याचे समराज सगळ्या बाजू मांडायच्या द्या अहो तुमच्या मुलाच्या गुन्हा माझ्यावर एवढे गुन्हे आहेत तेवढे गुन्हे आहेत कुठले गुन्हे आहेत माझ्यावर अहो त्याला काय नाही आता ह्याचं मी चांगलं लावतो ना तपास वरून खालू पर्यंत लावा गप चुप असणारा माणूस नाही पैसे घेऊन अशी काम करता का तुम्ही

आम्ही तर मग ओपन करायला लागलो एक छत्र आहे का त्या छत्रावर माहिती का तुम्ही मेन छत्र आहे तो छत्र ओपन आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी हे ओपन कराय मला आमच्या तर आवाज त्यांना जबाब काय देतील हो आम्ही कुठे छापलाय तुम्ही तुमच्या हजार रुपये किती हरा दिलाय वरच नाही छापला आम्ही काय तर सांगतो दादा आता तुम्हाला पाठवले की मी हा ती जोडून काय बी त्यांना करेक्ट करेल हो आम्ही नाही छापलाय

आणि त्यांनी माझ्याकडून म्हणून पैसे घेतलेला माया पुरावाय फोन पे केलेला ती सुद्धा दाखवत तुम्हाला मी तुम्हाला ती पैसे जाहिरात स्वरूपात मागायला मी नेता नाही मी शेतकरी मी कुठला नेता का रेकॉर्डला बघा मी कुठंच नाही मग मला जाहिरात द्यायचा संबंधच नाही त्यांना त्यांनी मला पैसे मागितले मग माझ्या बातम्या लावायचे पैसे घेऊनच बातम्या लावल्या नाही विशाल छत्रे काय मटका किंग म्हणून लावली खासदाराला आणि पालक मंत्र्यापेक्षा मी मोठा आहे त्यांनी जर बोलली आता की आमच्याकडे नजर चुकीने झालेली आहे तुमची त्यांनी माफी मागितली तर तुम्ही ही विषय खुलोच करणार नाही नाही माफी मागायचं मी एवढा मोठा ना आता पत्रकार आहे सगळे तुम्ही मला कधी माझं नाव मला माहिती ना ओळख दागा पण तिने चुकीचं माझ्यावर केलं दुसऱ्यावर कुण्यावर करू मी त्यांनी जर बोलले माझ्याकडनं चुकी झालेली आहे हा काय चुकी त्यांनी बोलले तर काय माझा माझे काय दुश्मन बांधायला बांध आहे त्यांचा माझा बांधाला बांधा का त्यांचा पण त्यांनी मला किती त्रास झाला ते मला एकट्याला माहिती आहे तेवढं मोठं प्रकरण होतं ड्रग्जचं त्या प्रकरणात माझं नाव गावण्यासाठी यासाठी हाताशी धरून सारखं माझं नाव मटका किंग म्हणजे मटका किंग नसताना माझ्यावर केस तर नाही माझी बातमी लावली का मी त्यांना ते सुद्धा विचारलं मी मटक्या किंग नाही मग तुमच्यावर माझ्यावर एक केस असेल तर दाखवून लावा तुम्ही बातमी तर मग तुमचं नाव कुठे घेतलं मी तर भावनी कल्लोळ तीर्थाचा ठेका मी घेतलेला आहे मग त्या मटका किंगला भावनी कल्लोळ तीर्थाचा ठेका दिलाय असा त्यात उल्लेख आहे ते पण अर्ज मी की दुसऱ्या दिवशी बातमी लावल्या लावल्या आणि तुम्ही बातम्या लावायची पद्धत सगळ्या चुकीच्या बातम्या एखाद्यानं बातमी दिली माझ्यावर खून आहे का लगेच खून तर त्याशी विचारता धीड माराय लागले मला दिसायला लागले सगळं बघा माझ्या खून कुठे मारून अधोकर त्यांना सहा वाजता टाकलाय आणि आठ वाजता केला त्यांनी माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी अशा चुकीच्या बातम्या लावून नये आणि प्रशासनावर आता जी त्यांच्यावर कारवाई केली आहे ती योग्य आहे पत्रकार पैसे मागे नाही कुणीच नाही कुठल्याही पत्रकारांनी ना मला पैसे मागितलेले नाहीत आणि कुठल्या मी पत्रकार म्हणजे मी काय राजकीय नाही मग यार फक्त ढीपी साहेबांनी एवढंच केलं तेरा गुन्ह्यात चौदा गुन्ह्यात पंधरा गुन्हे सतरा गुन्ह्यात राजेंद्र दिगंबर माने आज दहा वर्ष झाल्या माझ्या चुकीचे अर्ज देतो खोट्या केसेस करतो त्याच्यासोबत आता ते काय सलमान खान सारखा एक मोठा काय हरण मारलं होतं हा ते स्वतः द, तडी द, पार आहे हा जिल्ह्यातून त्याच्या मुलांनी एमपीडी लागली होती मुंबई मुंबई जेल ला घातलं होतं त्याला औरंगाबाद जिल्हा किती दिवस त्याला दाबून ठेवलं होतं अंतिम जर आरोप करणार चल